प्रेस न्यूज 24 ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणार न्यूज चॅनल जिंदापूरचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील यांनी हिचकंजी शहराला पाक पाक व्याप्त काश्मीरचा भाग अशा प्रतिचीचा उल्लेख या ठिकाणी केला काल वास्तविक या हर्षवर्धन पाटलांना मायतान मारायचं का एका संडाच्या टाकीमध्ये बुडवून ठार मारायचे अशा पद्धतीची घीव ह्या इचगंजी शहरातल्या जनतेला त्या ठिकाणी प्रामुख्याने निर्माण झालेला आहे ह्या भारतभूमीमध्ये राहतो ह्या महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्हा आणि हे महाराष्ट्राचं मॅन्चेस्टर म्हणून वस्त्र उद्योग नगरी म्हणून या ठिकाणी आपण आपण सगळेजण राहत असताना सुद्धा हर्षवर्धन पाटलांनी जे वाक्य वापरलं ते म्हणजे त्या देशाला स्वातंत्र्य मिळून त्याने अनेक लोकांनी बलिदान दिलं आणि त्या बलिदानानंतर अशा पद्धतीचं वाक्य येणं म्हणजे एक शर्मेची बाब त्या ठिकाणी आहे आणि हे सगळं कानानं आणि डोळ्यानं अनेक अने वृद्धवाहिनीवर त्या ठिकाणी सगळे जनतेने पाहिलं या शहराचे आमदार खासदार यांनी एकही वक्तव्य त्या ठिकाणी केलं नाही आम्ही त्याचा जाहीर निषेध सर्वांचा या ठिकाणी इंडिया आघाडीच्या वतीनं त्या ठिकाणी करतो आणि खरोखरच हे राज्याचे गृहमंत्री फडणी साहेबांना मी सांगी इच्छितो तुम्ही खरं देशीवासी असाल खरं वासी असाल तर या कठोर कारवाई त्यांच्यावर करावी आणि या इंडिया आघाडीच्या वतीनं त्यांचा जाहीर दिसत त्या ठिकाणी करतो